आपल्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी Travel IJ चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी गुहा आहे, खूप शांतता आहे. या ठिकाणी राहण्याची सोय होऊ शकते, पण या ठिकाणी खूप पाणी असल्यामुळं पावसाळ्यात तर काही राहू शकत नाही. पण हो, एक थोडासा आश्रय, थोडासा निवारा या ठिकाणी नक्कीच मिळू शकतो. थोडं पुढे जाऊ. हे दिसणारे छोटे धबधबे आणि हा जो परिसर ज्या ठिकाणावरून आपण आत्ता आलो, खूप म्हणजे खूपच छान आहे. या ठिकाणी पहिल्यांदाच आलोय, पण खूप या ठिकाणी एक छोटा बोर्ड लागलाय. बोर्डवर जुन्नर दरवाजा. आता आपण ज्या पायऱ्यांनी चढलो तो जुन्नर दरवाजा, या किल्ल्याची थोडीशी ओळख आहे. बाकी या किल्ल्याचा उपयोग मागच्या वेळी जो आपला नाणेघाटात झालेला जो व्हिडिओ आहे, त्या घाटातून जो व्यापारी मार्ग चालायचा त्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग व्हायचा. हा झाला हडसर झाला, निमगिरी झाला, हनुमानगड झाला, चावंड, शिवनेरी किल्ला, या किल्ल्यांची या किल्ल्यांचा उपयोग याच गोष्टीसाठी होत होता, व्यापारी मार्गासाठी. चला, खूप पाऊस येतोय, थोडासा राहिलाय पुढे किल्ला, तो पाहूया. वाऱ्यामुळे या येणाऱ्या पावसाच्या सरी या ठिकाणी खूप वारा आहे.
ए, असं कसलं भारी फील येते. एक नंबर यार, एक नंबर. डोळं झाकून पूर्ण फील घ्यायचा.
या ठिकाणी हे मंदिर आहे, या ठिकाणी बोर्ड आहे. <laughs> हे जे दिसतंय ते धान्याचं कोठार आहे, पूर्णतः जमिनीत आतमध्ये बनवलेलं आहे, दगडामध्ये कोरलेलं धान्याचं कोठार आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. आणि या ठिकाणी मला पाण्याची कुंड पाहायला भेटतात. एक छोटं कुंड आहे, मोठं आहे थोडंसं, आणि हे हे मोठ्या प्रमाणात हे कुंड आपल्याला पाहायला भेटतात.
हे बघा, या ठिकाणी हे कुंड आहे आणि हे शेजारी दाखवलेली मी दोन तीन कुंड. तर आता या ठिकाणी आणि मागे पाहिले धान्याचं कोठार, थोडेसे आता याचे त्या कुंडाचे अवशेष राहिलेले आहेत. चांगल्या प्रमाणात आहे, मोठे दगडामध्ये कोरलेली कुंड आहेत. पाऊस खूप आहे, एकदम हे कुंडांमधलं पाणी एकदम स्वच्छ आहे. तर अजून थोडासा वर राहिलाय किल्ला चढण्यासाठी, तिकडे जाणार आहे आपण. हे पाहिलं का, खेकडा चावतोय, छोटस आहे खेकड्याचं पिल्लू, चावतोय मला. ठीक आहे, सोडून देऊ त्याला आपण. तुम्ही जर धान्याच्या कोठाराची रचना पाहिली तर वरनं जे हे जे आवरण केलेलं आहे हे पूर्ण दगडाचं आहे, हे पाहू शकता. आणि आतमध्ये पाणी येणार नाही अशा पद्धतीचं हे आवरण आवरण आहे. त्यावेळी इंजिनियर नव्हते, पण हो इंजिनियर सारखं डोकं असणारी लोक तर नक्कीच होती. चला आतमध्ये थोडंसं मी धान्याचा कोठार दाखवतोय. आतमध्ये थोडी भीती वाटते दाखवण्यासाठी, काही नाही. हे पहा, या ठिकाणी हे पडलेले अवशेष आहेत धान्याच्या कोठाराचे. पण इकडे तुम्ही जर पाहिलं तर आतमध्ये एकदम न पाणीही गेलेलं नाही, पाण्याचा थेंबही गेलेला नाहीये. बस, या ठिकाणी नक्कीच राहण्याची सोय होऊ शकते तुमची. खूप मोठं धान्याचं कोठार आहे. आतमध्ये उतरण्यासाठी जागा आहे, खूप मोठं धान्याचं कोठार आहे. या ठिकाणी थोडंसं ढग कमी झाले तर खालचा जो परिसर आहे तो दिसायला सुरुवात झाली. खूप मोठं वारं आहे. धान्याचा कोठार खूपच छान, खूपच प्रसन्न. पाऊस गेलेला आहे आणि या ठिकाणी ते जर पाहिलं तर गवतावरनं तुम्हाला वाऱ्याचा अंदाज कळेल.
परिसर त्या ठिकाणी गाडी लावून दुकानावरून साईडने आम्ही त्या ठिकाणी त्याला उतरायलाही त्याच ठिकाणी जायचं. आणि अजून आपल्याला त्या ठिकाणी जायचं. वादळ आहे, मला आवाज येतोय नाही येतोय मला जाणीव नाही याची, मी माझा प्रयत्न करतो. ओके, चला आपण वर जाऊ किंवा वर गेल्यावर पावसामुळं मला काही उपकरणं आणता नाही आली, त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे तो थोडासा शेकी होतोय. हा जो परिसर आहे हा जो समोरचा जो परिसर दिसतोय, आता याआधी क्लिअर दिसत होता, आता ढग आल्यामुळं, तर तो नाणेघाटाचा परिसर आहे, नाणेघाट आहे त्या ठिकाणी. हे पहा, या ठिकाणी जिवाई देवी आणि बाले किल्ला असा बोर्ड लावलेला आहे. ही जी मूर्ती दिसते ही जिवाई देवीची मूर्ती आहे आणि पुढे बाले किल्ला आहे.
या ठिकाणी हा बाले किल्ला पुढे जातोय, तो समाधी स्थळाकडे जातोय रोड. गोलाकार प्रकारची झाडं मला या ठिकाणी पाहायला भेटतात ते बघ. चला मित्रांनो, परतीचा प्रवासाची वेळ झाली, कारण या ठिकाणी खूप असं जे ढग उतरलेले, धुकं आहे फार, त्याच्यामुळं काहीच सभोवतालचं दिसत नाही. जेवढं दिसण्याचा प्रयत्न केला तेवढं दाखवलं मी. या ठिकाणी आम्हाला वानरलिंगी सुळका जो वर्ण चांगल्या प्रकारे दिसतो तोही आज दिसू शकला नाही, तर मी मीही काही दाखवलं नाही. पण या ठिकाणी मी सप्टेंबर ह्या पावसाळा झाल्यानंतर नक्कीच येणार आहे पुन्हा, कारण पावसाळ्यात तर मी दाखवला, पण हिवाळ्यातही हिवाळ्यात म्हणजे पाऊस गेल्यानंतर जी हिरवळ असेल ते पाहण्याचा आनंद काही वेगळाच असेल. त्यावेळी खूप छान परिसर असणार आहे हा, आणि त्यावेळी आपल्याला या ठिकाणी भरपूर काही थोडंसं डिटेल्समध्ये पाहता येईल, कारण वानरलिंगी सुळका वगैरे हे आणि सभोवतालचा जो परिसर आहे खालचा तो खूपच सुंदर दिसतो. या किल्ल्यावर मी व्हिडिओ पाहिलेले आहेत बाकी लोकांचे. तर तसंच काही प्रयत्न आहे पुन्हा येण्याचा, पण हा जो ट्रेक केला पावसातला तो खूपच खूपच म्हणजे लक्षात राहणार आहे, कारण खूप भयंकर पाऊस येत होता, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. तर खूप एन्जॉय केला. तुम्ही कधी पावसाळ्यात या एकदा एन्जॉय करायला, आणि जर चांगल्या प्रकारे पाहायचा आहे किल्ला तर तुम्ही नक्कीच पावसाळा झाल्यानंतर या, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात, कारण त्यावेळी या ठिकाणची जी हिरवळ असते ती खूप छान असते आणि आपला किल्लाही चांगल्या प्रकारे पाहता येतो. पावसाळ्यात तुम्ही फक्त एक Monsoon Trek मान्सून ट्रेकचा आनंद या ठिकाणी घेऊ शकता. चला मित्रांनो, आपण भेटू आता नेक्स्ट डेस्टिनेशनला. तोपर्यंत बाय. अजूनपर्यंत आपल्या जर चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. तर चला भेटू आपण एखाद्या नवीन डेस्टिनेशनला. तोपर्यंत बाय.
हा उतरतानाचा व्हिडिओ आहे. उतरतानाही तेवढंच सावकाश आपल्याला उतरावं लागतं या ठिकाणी.
त्यांना शेपूट असतो. ग्रुपला शेपूट असतो.